2004, 2009, 2014, 2019 मी हर्षवर्धन पाटलांशी चर्चा करत नव्हतो. चर्चा कोण करत होते ते त्यांना माहिती आहे. ते आमच्या वरिष्ठांकडे जायचे, त्यांच्याशी चर्चा करायचे. मित्रांनो, मी उदाहरण देतो की 2019ची निवडणूक झाली, आम्ही सगळेजण, एक मोठा उद्योगपती आहे, आज देशातल्या नंबर 1चा उद्योगपती, त्यांच्या घरी उद्योगपती मी, अमित शाह, स्वतः पवारसाहेब, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस, आम्ही 6 जण बसायचो, 7 जण बसायचो, चर्चा व्हायची. देवेंद्रजींचं माझं आम्हाला बसवलं आणि सांगितलं की कसं 35 जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाला, कोण कोण मंत्री, कोण कोण राज्यमंत्री, 43 मध्ये भाजपचे किती, राष्ट्रवादीचे किती, कुठली खाती, सगळी चर्चा 5-6 मीटिंगमध्ये झाली. मला एक दिवस अमित शाह म्हणाले की अजितजी, ह्याच्यामध्ये चर्चा होती परंतु नंतर ती शब्द पाळला जात नाही. तुम्ही ह्या चर्चेत आहात, तुम्हाला शब्द पाळावा लागेल. हे जे साक्षीदार देवेंद्रजी आहेत, हे जे साक्षीदार प्रफुल्ल पटेल आहेत, त्याच्यामध्ये मी होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं. मी म्हणलं हरकत नाही, परंतु मुंबईमध्ये आल्यानंतर नंतर नंतर काहीतरी वेगळीच चर्चा व्हायला लागली. मी म्हणालो हे असं कसं, आपलं तर ठरलंय तसं आणि हे का चाललंय वेगळंच, हे कसं होईल? ते म्हणले नाही, आता आपल्याला इकडे असं करायचं. म्हणलं आपण शब्द दिला, 5-6 मिटिंग झाल्यात आणि त्या उद्योगपतीच्या साक्षीनं झाल्यात. उद्योगपतीला घडीभर बाजूला ठेवा, परंतु अमित शहाच्या साक्षीनं ते वेळोवेळी पंतप्रधानांना सांगायचे, परंतु ते काही होत नव्हतं. शेवटी मला सांगण्यात आलं की बाबा काय करायचं. मी त्यांना सांगितलं मी शब्दाचा पक्का आहे, तुम्ही सांगा कधी शपथ घ्यायची. दुसऱ्या दिवशी 8 वाजता शपथ घ्यायचं ठरलं. त्यामध्ये लोक सांगतात, मीडिया सांगतो पहाटेचा शपथविधी, पहाटेचा शपथविधी. 8 वाजताला पहाटेचा शपथविधी म्हणत नाही, 4ला 5ला 6ला पहाटेचा शपथविधी. पण आता मीडियाला बोलणार कोण? त्याच्यामुळं तुमचं खरं आमचं राहू द्या.
हे अजित पवार म्हणाले, अमित शहांसोबत आमच्या एका उद्योजकांची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब देखील होते. आम्ही 5 वेळा आमचं सगळं मंत्रिमंडळ ठरलं, मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले, म्हणून एक शब्द दिला म्हणून मी पहाटेचा शपथविधी घेतला.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणजे भाजपवर जायला आम्हा लोकांची कधी संमती नव्हती आणि राहणार नाही.